आज आपण येथे गवार बटाट्याची झणझणीत रस्सा भाजी बनवणार आहोत 2 ते 4 जणांसाठीची. त्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते मी येथे स्क्रीनवर दिलेलं आहे. तसेच येथे मी 2 मूठभर शेंगदाणे घेऊन त्यांना स्वच्छ निवडून घेतल्यानंतर त्यामध्ये 8 हिरव्या मिरच्या, 15 ते 20 लसूण पाकळ्या, 1 चमचा जिरे, अर्धा चमचा हळद, 1 मूठभर कोथिंबीर घालून घेऊन आणि थोडंसं पाणी घालून घेऊन येथे वाटण तयार करून घेतलेलं आहे. अर्धा किलो गवारच्या शेंगा छान निवडून घेतल्यानंतर त्यामध्ये 2 बटाटे छान सोलून घेऊन स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे त्यांना येथे मी छान कट करून घेतलेला आहे आणि पाण्यातून 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्यात पाणी घालून हे सर्व जिन्नस छान भिजत ठेवलेले आहेत. कढईमध्ये 2 चमचे तेल घालून घेतल्यानंतर हे तेल छान गरम झाल्यावर त्यामध्ये गवार आणि बटाटा घालून घेऊन येथे ही भाजी छान 5 मिनिटं फ्राय करून आणि वाफवून घेतल्यानंतर आपल्या या भाजीला गवारची आणि बटाट्याची छान चव येते. जे वाटण आपण येथे तयार केलेलं आहे शेंगदाण्याचं ते यात घालून घेऊन अर्धा चमचा मीठ घालून घेऊन गवार आणि बटाट्यामध्ये हे वाटण छान येथे मी मिक्स करून घेण्यास सुरुवात केलेली आहे. 5 ते 10 मिनिटे ह्या वाटणाला जेव्हा छान तेल सुटायला सुरुवात होते तेव्हा आपल्या या भाजीला छान तरीसुद्धा येणार आहे असे आपण समजावे. मिक्सरच्या भांड्याने येथे मी 1.5 वेळा पाणी घालून घेतलेलं आहे आणि हे सर्व जिन्नस येथे मी कलत्याच्या साहाय्याने छान मिक्सही करून घेतलेले आहे. फास्ट गॅसवर एक उकळी काढून घेतल्यानंतर गॅस स्लो करून घेऊन त्याच्यावर झाकण घालून घेऊन 5 मिनिटांनी त्याच्यावरचं झाकण काढून घेऊन ही प्रोसेस आपल्याला 4 ते 5 वेळा करावी लागते. त्यामुळे आपला बटाटा आणि गवारची शेंग छान शिजली सुद्धा जाते. भाजी ओतू जाऊ नये म्हणून स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे झाकण साईडने ओपन ठेवायचं आहे. आपल्या भाजीला छान तर्री आलेली आपल्याला इथे दिसत आहे. तसेच बटाटा शिजलाय की नाही ते येथे मी कलथ्याच्या साहाय्याने चेक करून घेत आहे. जर कलथ्याच्या साहाय्याने सहज बटाटा कट होत असेल तर आपल्या इथे बटाटा शिजलेला असतो. तसेच एक शेंग घेऊन ती थंड करून झाल्यानंतर ती बोटावर सहज तुटली जाते आणि दाबली जाते तेव्हा आपल्या इथे गवार बटाट्याची भाजी शिजलेली असते. अशा प्रकारे आपली इथे गवार बटाट्याची रस्सा भाजी झणझणीत तयार झालेली आहे. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.